नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे चौदा, ज्यामध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहणार आहोत. या मागील व्हिडिओमध्ये देखील आपण मित्रांनो आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहिलेले आहेत, जे की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आहे. जो टी सी एसनं अभ्यासक्रम दिलेला आहे एफ डी एसाठीचा, तो आपण त्यामध्ये सर्व काही इन्क्लूड केलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर तुम्ही ते देखील पाहून घ्या, त्यामध्ये देखील आपण महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर केलेले आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत तुमच्या दोन्ही पदाकरता, म्हणजेच की तांत्रिक सहाय्यकसाठी तुम्ही अर्ज केला असेल किंवा रसायनशास्त्र विश्लेषण या पदाकरता अर्ज केला असेल, दोन्ही पदाकरता हे प्रश्न अतिशय उपयुक्त असणारे आहेत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही खूप काळजीपूर्वक पाहत चला. आणि परीक्षा संदर्भात अपडेट तुम्हाला सांगायची झाली तर परीक्षेचे लवकरात लवकर जे आहे जे की वेळापत्रक जाहीर होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला डायरेक्टली ॲडमिट कार्ड देखील डाउनलोड करायला मिळणारे असतील. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका, तयारीला लागा, अभ्यास तुम्ही सुरू ठेवा. तर पाहू आपल्या आजच्या या भाग चौदा मधील अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये डॅश येथे राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची स्थापना झाली. तर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जे आहे कोणत्या ठिकाणी जे की राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची स्थापना झाली असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की दिल्ली. तर दिल्ली या ठिकाणी एकोणीसशे एकोणपन्नास साली जे आहे जे की राष्ट्रीय वस्तू संग्रहालय जे की स्थापना झाली. तर थोडक्यामध्ये दिल्ली या ठिकाणी केली, परंतु मला प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो की जे राष्ट्रीय वस्तू संग्रहालय आहे याचे वास्तुकार कोण होते, तर त्याचं त्यांचं जे नाव होतं त्या वास्तुकारांचं ते आहे गणेश गणेश देवलालीकर. गणेश देवलालीकर असं जे आहे थोडक्यामध्ये त्या वास्तुकारांचं नाव होतं, जे की वस्तू संग्रहालयाची स्थापना केली होती एकोणीसशे एकोणपन्नास साली. ऑप्शन नंबर क हे ठिकाण त्या ठिकाणचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला दोन असा आहे, भारतीय मैदानाच्या दक्षिणेकडे पसरलेला व हिंदी महासागराकडे निमुळता होत जाणाऱ्या प्रदेशास डॅश म्हणून ओळखतात. तर काय म्हणून ओळखलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की द्विकल्प म्हणून जे आहे थोडक्यात ओळखलं जातं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तीन असा आहे, खालीलपैकी कोण संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य नाहीत पण ते संसदेचे अविभाज्य भाग आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की राष्ट्रपती हे जे आहे जे की संसदेचे अविभाज्य भाग आहेत. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला चौथा असा आहे, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी स्वातंत्र्य आंदोलनात गोळीबारात हुतात्मा झाले होते? तर विद्यार्थ्यांचं नाव काय त्या? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की शिरीष कुमार हे जे विद्यार्थी होते जे की नंदुरबार येथे स्वातंत्र्य आंदोलनात जे की गोळीबारामध्ये शहीद झालेले होते. ऑप्शन नंबर ड ह्या ठिकाणी याचं उत्तर होईल. थोडक्यामध्ये जे आहे जे की हे जे आंदोलन होतं ते नाईन्टीन फोर्टी टूचं होतं, जे की महात्मा गांधीद्वारे यांच्या यांच्याद्वारे सुरू करण्यात आलेलं आंदोलन होतं. त्या आंदोलनात गोळीबार झाली होती, त्यामध्ये शिरीष कुमार हे शहीद झाले. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न क्रमांक पाचवा, पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की गट विकास अधिकारी हे जे आहे पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कार्य करतो. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, टोमॅटोचा लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त झालेला असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की लायकोपिन या जे काही थोडक्यामध्ये रंगद्रव्यामुळे प्राप्त झालेला असतो. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभव प्रश्नसंच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो डी एफ एस एल एक्झाममध्ये शंभर टक्के प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण एफ डी एसाठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे. मित्रांनो जर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एफ डी एचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. एफ डी एचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत टी सी एसचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची शंभर टक्के परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही शंभर टक्के परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially M C Q question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच दोन हजार चौदा व सतरामध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे एम सी क्यू व प्रश्न उपलब्ध आहे, पण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी एक एक हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला M C Q question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला
तुम्ही एफ डी एच्या परिपूर्ण तयारीसाठी आपलं अजून टेक्निकल आणि नॉन टेक्निकल घेतलं नसेल तर तुम्ही वेळ न वाया घालता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. परीक्षेच्या या अंतिम दिवसांमध्ये तुम्हाला ते देखील अतिशय परीक्षेकडून हेल्पफुल तयारी करण्यासाठी मदतगार असणार असेल आणि सर्व काही तुम्हाला क्विकमध्ये कमी वेळेमध्ये व्हॉट्सअपवर पाठवलं जाणार असेल, त्यामुळे त्यासाठी तुमचा वेळ देखील वा वाचणारा असेल आणि योग्य त्या मार्गदर्शनाखाली तुमचा अभ्यास देखील पूर्ण होणार असेल. त्यामुळे तुमचा अभ्यास झाला नसेल आणि जर तुम्ही अजूनही मार्केटमधलं कोणते बुक्स रेफर नाही केलात आणि तसं पण मार्केटमधलं बुक्स कोणतं रेफर करू नका, कारण का अजून एफ डी एसाठी कोणते बुक्स जे आहे जे की आलेलं नाही आहे. त्यामुळे आपलं नोट्स आणि स्टडी मटेरियल हे तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असणार असेल. त्यामुळे तुम्ही नक्की सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा क्रॅक करायची आहे त्यानंतर आवर्जून आपलं स्टडी मटेरियल वापरा. त्यानंतर आपला पुढील पाहू प्रश्न क्रमांक सात, महात्मा गांधीजीचे वर्णन एका माणसाचे सैन्य वन मॅन आर्मी असे कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की लॉर्ड माउंटबॅटन यांनी जे आहे थोडक्यामध्ये वन मॅन आर्मी असे जे आहे ते केलेलं आहे महात्मा गांधीचं वर्णन. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो प्रश्न आठवाचा आहे, बावीसवी फिफा वर्ल्ड कप फुटबॉल स्पर्धेतील गोल्डन बूट अवॉर्डचा मानकरी कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की लिओनेल मेस्सी हा जो आहे बावीसवी फिफा वर्ल्ड कपचा फुटबॉल स्पर्धेतील गोल्डन बूट अवॉर्ड करणारा मानकरी. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येऊ शकतात, त्यामुळे खूप काळजीपूर्वक हे सर्व प्रश्न पाहत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ आपला, खालीलपैकी कोण जे की जी ट्वेंटी राष्ट्रसमूहाचा सदस्य नाही, कोण आहे, कोणता देश? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ब, जे की पोलंड हा जो देश आहे थोडक्यामध्ये जी ट्वेंटी जे की राष्ट्रसमूहाचा सदस्य नाही. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर जी ट्वेंटीमध्ये एकूण जे आहे जे की सदस्य देशांची संख्या जर पाहिलं तर ती आहे आता एकवीस झालेली आहे. पहिलं वीस होती परंतु आता एकवीस झालेली आहे. हे देखील तुम्ही अपडेटेड माहिती आहे, तुम्ही लक्षात ठेवून घ्या, परीक्षेमध्ये येऊ शकतं. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा असा आहे, खालीलपैकी कोणती गोदावरीची उपनदी नाही? तर उपनदी नाही असं म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की पवना ही जी नदी आहे जी की उपनदी नाही. त्यानंतरचा आपला प्रश्न अकरावा असा आहे, ईश्वर निर्मिक असे आहे, ईश्वर निर्मिक आहे असं कोणी म्हटलं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे आहे ईश्वर निर्मिक आहे असं म्हटलेलं होतं. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न बारावा, घाशीराम कोतवाल हे नाटक कोणी लिहिलं? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की विजय तेंडुलकर यांनी जे आहे थोडक्यामध्ये घाशीराम कोतवाल हे नाटक लिहिलेलं होतं. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, फ्लिपकार्ट ही कंपनी मुख्यतः कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की ई कॉमर्सशी संबंधित आहे फ्लिपकार्ट ही कंपनी. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न चौदावा, हैदराबाद येथील भारत बायोटेक कंपनीने तयार केलेले संपूर्ण स्वदेशी स्वरूपातील कोविड नाईन्टीनची लस कोणती? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की कोवॅक्सिन ही लस होती. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, दोन हजार चोवीस साली ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर याचं उत्तर आहे थोडक्यात ऑप्शन नंबर जे की ड फ्रान्स या ठिकाणी जे आहे थोडक्यामध्ये ऑलिम्पिक जी की स्पर्धा होणार जी की झालेली आहे दोन हजार चोवीस सालची. त्यानंतरचा प्रश्न आपला सोळावा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की झारखंड या राज्याचं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे जो की सतरावा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की संसद. संसदेला जे आहे सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार आहे. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप सेव्हन्टीन क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ अजूनही पाहिजे असतील तर तुम्ही फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला व व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आणि ज्या विद्यार्थ्यांना एफ डी एचं परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आणि ॲक्युरेट स्टडी मटेरियल हवा असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. सर्व काही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारी असेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काय माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.